स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी उंबरवट्यावर आपल्याला पितृ शांत करण्यासाठी, पूर्वज शांत करण्यासाठी आपल्याला उंबरवट्यावर अशी वस्तू एक ठेवायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांना समर्पित हा दिवस असतो. पितरांची सेवा करणे, उपाय करणे आणि नैवेद्य अर्पण करणे त्यासाठी महत्त्व जास्त दिलेलं आहे. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची पूजा का करत असतात, त्याचबरोबर जी पूजा केलेली आहे किंवा जे कर मांडत आपण मांडत असतो, जी कराची आपण पूजा करत असतो, ते मातीचा कलश असतो, त्या कलशाची पूजा केली जाते. पितरांच्या पूजेमध्ये जे साहित्य वापरत असतो, जसे की गहू वापरत असतो, करा वापरत असतो किंवा काही वस्तू वापरत असतो, त्या वस्तूचं नेमकं या दुसऱ्या दिवशी करायचं तरी काय, कुठे फेकायचं आहे व या वस्तूचं नेमकं काय करायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या दिवशी आपण पितरांना जो नैवेद्य दाखवत असतो त्याचेसुद्धा खूप नियम आहेत. हे बऱ्याच व्यक्तींना माहिती नाही, याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो अक्षय तृतीया सण आहे हा 3.5 मुहूर्तापैकी एक म्हटला गेलेला आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, म्हणून या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला सर्व झाडून घ्यायचं आहे. आपल्या पितरांसाठी उंबरवट्यावर आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. तर पहा, एका कलशाच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे हे उंबरवट्यावर पितरांना शांत करण्यासाठी हे पाणी उंबरवट्यावर शिंपडायचं आहे. तर पहा, हे पाणी कशासाठी शिंपडले जाते? तर पहा, जे पितर असतात ते पाणी पिण्याकरता आपल्या दरवाजामध्ये येत असतात आणि हे पाणी जे आहे ते पिल्यानंतर आपल्या मुलाबाळांना, नाते नातूंना आशीर्वाद प्राप्त करून देत असतात व त्यांच्यावरचे जे संकट आहे ते सर्व आपल्या अंगावर ओढून घेत असतात. म्हणून तुम्हाला सकाळी अक्षय तृतीयेच्या दिवशी पाणी आवर्जून शिंपडायचे आहे व त्याचबरोबर आपल्या सुखी संसारामध्ये किंवा वैवाहिक जीवनामध्ये भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची पूजा का करावी, का केली जाते पूजा, याचे सुद्धा खूप नियम आहेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काही उपवास करत असतो, सेवा करत असतो, पितरांसाठी दानधर्म करत असतो, तर त्याचं आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त मिळत असते. म्हणजे त्या दिवशीचं जे दान केलेलं आहे ते कधीही वाया जात नाही. या दिवशी याच्यासाठी पूजा केली जाते की आपले पितर जे आहेत ते आपल्यावर प्रसन्न राहावेत व कधी आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये त्रास न द्यावे.
तर पहा, पितृदोष का लागत असतो? तर पहा, आपले जे पूर्वज असतात त्यांची योग्य पद्धतीने आपण पूजाविधी केली नाही, नैवेद्य अर्पण केला नाही किंवा अंतिम संस्कार जो आहे तो विधीपूर्वक केला नाही, त्यामुळे आपल्या नातवाला आपल्याला पितृदोष लागत असतो. किंवा काही जी विधी आहे ती अपुरी राहिली असेल, पूर्ण केलेली नसेल जे आहे, म्हणून पितृ जे आहे ते आपल्यावर प्रसन्न व्हावे त्यासाठी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. या दिवशी कुत्रं जे आहे, काळ्या रंगाचं कुत्रं, त्याचबरोबर गाय जी आहे, गाईला आणि जो काळा रंगाचा कावळा आहे, कावळ्याला आपल्याला दही भाताचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. हा घास दिल्यामुळे, हा नैवेद्य दिल्यामुळे पितृदोष लागत नाही आणि पितृ आपल्यावर प्रसन्न होत असतात. या दिवशी मातीचा करा जो आहे त्याची पूजा केली जाते किंवा दोन जे मडके आहे त्याची पूजा केली जाते. तर पहा, पितरांसाठी जी पूजा मांडलेली आहे त्यामध्ये ज्या वस्तू आहेत त्या वस्तूचं नेमकं आपल्याला करायचं काय हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, तुम्ही करामध्ये, मातीच्या करामध्ये जे पाणी भरत आहात तर ते तुम्हाला एखाद्या झाडावर टाकायचं आहे किंवा झाडाखाली टाकू शकता. आणि जो नैवेद्य ठेवलेला आहे करावर तो नैवेद्य आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. जी पूजा मांडलेली आहे ही पूजा मांडलेली दुसऱ्या दिवशी तुम्हाला उचलायची आहे. आणि जो करा आहे एखाद्या झाडाखाली ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला वस्तू ठेवायच्या आहेत. त्यातील जे पैसे तुम्ही टाकलेले आहे, जी सुपारी टाकलेली आहे ती नदीमध्ये विसर्जित करू शकता किंवा एखाद्या गरिबाला हे जे पैसे तुम्ही टाकलेले आहे यामध्ये जास्त पैसे टाकून गरिबाला दान नक्की करावे. आणि जे कर तुम्ही झाडाखाली ठेवलेला आहे त्यामध्ये पाणी भरून ठेवावे, जे पक्षी येतील आणि पाणी पिऊन तुमचे मन आणि शांतता तुमच्या घरामध्ये तृप्त करून देतील. अशा पद्धतीने तुम्हाला या वस्तूचा वापर करायचा आहे. जे पांढऱ्या रंगाचं वस्त्र आहे ते तुम्ही एखाद्या ब्राह्मणांना दान करू शकता किंवा स्वच्छ धुवून पुढच्या वर्षी याचा वापर करू शकता. तर पहा, आपण पूर्वजांची पूजा करत असतो त्यावेळेस आपल्या जे अंगठ्या शेजारचं बोट आहे त्या बोटाने गंध लावायचा आहे. तर पहा, आपण देवाची पूजा करत असतो तेव्हा करंगळीजवळचं बोट वापरत असतो. त्याच पद्धतीने जेव्हा आपण पितरांची पूजा करत असतो त्यावेळेस आपल्या अंगठ्या शेजारच्या बोटाने गंध लावायचा आहे. देवांना आपण नैवेद्य दाखवत असतो तेव्हा भरीव चौकोनी नैवेद्य दाखवत असतो. पितरांसाठी तुम्ही जेव्हा नैवेद्य करत आहात त्यावेळेस तुम्हाला गोल प्रकारची रांगोळी काढायची आहे आणि त्यावर हा नैवेद्य ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही नैवेद्य दाखवत आहात त्यावेळेस ह्या चुका करू नका. तर पहा, पितरांसाठी जो नैवेद्य आपण दाखवलेला आहे घरातील ज्येष्ठ व्यक्तीने हा नैवेद्य ग्रहण करायचा आहे. तर पहा, जो व्यक्ती घरातील कर्ता पुरुष आहे त्यांनीच पूजा करायची आहे, त्यांनाच हा जो मान सन्मान आहे तो दिला जातो. ज्यांना आई वडील नाही त्यांनीच ही जी पूजा आहे पितरांची ही पूजा करू शकतात. तर पहा, जो नैवेद्य दाखवलेला आहे पितरांना तो फक्त ज्येष्ठ व्यक्तीनेच खायचा आहे, कारण दुसऱ्या मुलांनी किंवा घरातील स्त्रियांनी खाऊ नये. तर पहा, अक्षय तृतीयेपासून आंब्याची सुरुवात झालेली आहे आणि आंबा हा त्या दिवशी खूप महत्त्व आहे, म्हणून पितरांसाठी एक आंबा आवर्जून ठेवावा आणि त्या दिवसापासून आंबा रस खाण्याची सुरुवात करावी. आणि झोपण्या अगोदर दक्षिण दिशेला आवर्जून या दिवशी दिवा तुम्हाला मोहरीच्या तेलाचा लावायचा आहे आणि त्यानंतर दक्षिण दिशेला पूर्वजांचा फोटो लावायचा आहे आणि गंध लावायचा आहे, पूजा करायची आहे. आपण जेव्हा पूर्वजांची पूजा करत असतो तर आपला जो चेहरा आहे तो दक्षिण दिशेला यायला हवा, अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. पितरांसाठी या दिवशी तर्पण विधीसुद्धा तुम्हाला करायचा आहे. एक तुम्हाला तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये छोटेसे तीळ टाकायचे आहेत, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, चंदन आणि हळदी कुंकू टाकायचं आहे आणि अक्षता टाकायच्या आहेत. आणि हे जे तर्पण आहे, जिथे तुम्ही तुमच्या आईवडिलांची पूजा करत आहात किंवा आजी आजोबांची पूजा करत आहात, घराबाहेर करू शकता किंवा त्या ठिकाणी तुम्ही तर्पण करू शकता. आपण जेव्हा तर्पण करत असतो त्यावेळेस आपलं जे चेहरा आहे तो दक्षिण दिशेला यायला हवा, अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.